तुमच्या शेतात काकडीवर्गीय पीक आहे पण सारखे रोग पडतायत. काकडी, घेरकीन, ढेमसा अशा पिकांवर पडणारे महत्त्वाचे रोग आणि त्यांचं नियंत्रण कसं करायचं मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. काकडीवर्गीय या पिकांवर पडणारे रोग हे कमी अधिक प्रमाणात सारखेच असतात. भुरी. भुरी हा रोग बुरशीमुळे होतो. या रोगाची लागण झाल्यास पानांवर आणि फळांवर पांढरे डाग पडतात. त्यामुळे पिकांची वाढ खुंटते, फळे वाढत नाहीत, उत्पादन घटतं. घेरकीन आणि काकडी ही पिके भुरी रोगाला मोठ्या प्रमाणात बळी पडतात. भुरी या रोगाला नियंत्रणासाठी कॅलिक्झिन किंवा कॅरेथेन किंवा बाविस्टीन या बुरशीनाशकांची फवारणी करावी. दहा लिटर पाण्यात दहा ग्रॅम कॅरेथेन किंवा दहा ग्रॅम कॅलिक्झिन किंवा दहा ग्रॅम बाविस्टीन या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. काकडीवर्गीय फळभाज्यांच्या पिकांवर भुरी या रोगाच्या नियंत्रणासाठी गंधकांची धुरळणी करू नये. केवडा. केवडा हा रोग आर्द्रतायुक्त दमट हवामानात मोठ्या प्रमाणात वाढतो. या रोगाचा उपद्रव झाल्यास काकडीच्या पानाच्या खालील भागावर पिवळसर डाग पडतात. पूर्ण पानावर परिणाम होऊन पाने गळून पडतात. केवडा या रोगाच्या नियंत्रणासाठी दहा लिटर पाण्यात पंचवीस ग्रॅम डायथिन एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक मिसळून फवारणी करावी. करपा. करपा रोगामुळे पानावर लालसर करड्या रंगाचे डाग पडतात आणि त्यामुळे पाने सुकतात. उन्हाळ्यात पाऊस पडल्यानंतर हवेतील आर्द्रता वाढल्यास हा रोग बळावतो. या रोगाच्या नियंत्रणासाठी थायरम या बुरशीनाशकाची बियाण्यास बीज प्रक्रिया करावी. करपा रोगाचा प्रादुर्भाव फारच मोठ्या प्रमाणात झाला असल्यास अशा जमिनीत पुढील तीन वर्ष काकडी वर्गातील पीक घेऊ नये. पिकांची फेरपालट करावी.